2 चमचे तूप घालायचं आहे कढईत. आज आपण बनवणार आहे नारळाची वडी, नारळाची बर्फी, खोबऱ्याची वडी, खोबरा पाक. हे बघा नारळ आहे, घालून घेऊया त्याच्यात. साखर घालून घ्यायची. दोन वाटी खोबरं असेल, 3 वाटी तर 2 वाटी साखर घालायची. वेलची पूड घालायची, ढवळून घ्यायचं व्यवस्थित. ताटाला तूप लावून घेतलं आहे. तुमच्याकडे काय भांडं असेल ते लावायचं तूप, पसरवून घ्यायचं. ताटात काढून घेतलं आहे, त्याला पसरवून घ्यायचं. वरून आपल्या आवडीचं सुकामेवा घालून घ्यायचं. काजू आहेत, काजू बदाम काप पातळ करायचे. आता आपण त्याचे काप करून घेऊया.
मी.
काय काय.